शेळ्यांना होणाऱ्या मावा ह्या आजाराविषयी माहिती बघतोय. मावा हा एक संसर्गजन्य रोग आहे. पॅरापॅक्सो ह्या विषाणूतील प्रकारातील ओर्फ ह्या विषाणूमुळे हा मावा हा आजार होतो. त्या प्राण्याच्या ओठावरती, त्या प्राण्याच्या तोंडावरती छोटे छोटे पुरण येतात आणि ते जर आपण नाही कंट्रोल केलं तर ते फुटून तिथं जखमा होतात. त्याच्यामुळे प्राण्याला खाणं पिणं कमी होतं. ह्या मावा ह्या आजाराचा प्रसार कसा होतो? ज्यावेळेस आपल्याकडचे शेळ्या करडं आपण चरायला माळरानावरती सोडतो तर त्यावेळेस ते काटे असलेले जे वनस्पती खातात, त्याच्यामुळे तोंडाला वगैरे जखमा होतात आणि जखमा झाल्यानंतर हे जे विषाणू त्या जखमेद्वारे शरीरामध्ये प्रवेश करतात आणि ह्या रोगाचा प्रसार होतो. त्याच्यानंतर आपलं नुकसान काय होतं? एक म्हणजे ह्याचं मृत्युकीचं प्रमाण जरी कमी असलं तर प्रोडक्शनवरती म्हणजे उत्पादनावरती ह्याचा इफेक्ट होत असतो. आपल्याला औषधावरती खर्च जास्त होत असतो. ह्याच्यावरती आपण उपचार काय करायला पाहिजे? ह्याच्यावरती अशी विशिष्ट लस नाही किंवा एखादा अँटीबायोटिक काम करतं असं नाही. तर ह्याच्यावरती तुम्ही काय करायचं, त्या रोगाचा प्रसार थांबवणं गरजेचं आहे. तर पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्यानं त्या करडाचं, शेळ्यांचं जे मावा आजार झालेला आहे तर ते धुवून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्या विषाणूचा प्रसार थांबतो. आणि त्याच्यावरती आपण घरगुती उपचार सांगायचं झालं तर हळद, कापूर, तेल हेही मिक्स करून लावू शकतो किंवा बोरॅक्स ग्लिसरीन म्हणून एक सिरप मिळतो, तोही तुम्ही त्याच्यावरती लावू शकता. दिवसातून 3 वेळा लावणं गरजेचं. असं 3 ते 5 दिवस लावलं तर ते जे पुरण आहेत, जखमा झाले त्याच्या खपल्या पडतात आणि तो आजार लवकर कमी होण्यासाठी मदत मिळते. अशा वेळेस प्राण्याचं खाणं पिणं कमी झाल्यामुळे त्याची रोगप्रतिकार शक्ती अशक्तपणा येतो. अशा वेळेस तुम्ही त्याला गुळ पाणीही देऊ शकता आणि गुलका बूस्ट आहे, स्पीडअप आहे, अशा अशा प्रकारचे टॉनिक हे अशक्तपणा भरून निघण्याची देऊ शकता. आणि त्या प्राण्याला खाणं पिणं कमी झालेलं असतं कारण त्याला खाताना वेदना होतात, तर त्या अशा वेळेस तुम्ही वेदनाशामक आणि तापनाशक औषध देणं गरजेचं. तर मेनोलेक्स प्लसच्या तुम्ही टॅबलेट तुम्ही त्याच्यावरती देऊ शकता. हा आजार माणसांनाही होतो. ज्यावेळेस तुम्ही हा आजारावरती उपचार करता त्यावेळेस हँडग्लोव्ज तुम्ही घालणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.